नमस्कार मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, जवळील बेल आयकनला प्रेस करा. पाहिजेत पश्चिम खानदेश भिल्ल सेवा मंडळ, नंदुरबार, भाषिक अल्पसंख्याक दर्जा प्राप्त शैक्षणिक संस्था. सरळ सेवा भरती. आमच्या संस्थेच्या प्राथमिक विद्यामंदिर, माध्यमिक विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयांसाठी शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसकरिता खालील पदे सरळ सेवा भरतीद्वारे भरवायची आहेत. गरजू, मेहनती, गुणवत्ताधारक व प्रशासकीय कौशल्य असलेल्या उमेदवारांनी स्वहस्ताक्षरात लिहिलेल्या अर्जासह प्रत्यक्ष मुलाखतीसाठी सदर पदासमोर दिलेल्या तारखेस स्वखर्चाने सकाळी नऊ वाजता खालील पत्त्यावर मूळ कागदपत्रांसह उपस्थित राहावे. शिक्षक पदाच्या निवड प्रक्रियेमध्ये टप्प्याटप्प्याने लेखी, तोंडी व पाठ या बाबींचा समावेश राहील. या संस्थेअंतर्गत एकूण चार चार शाळा आहेत. त्यांचे पदे आपण पुढीलप्रमाणे पाहू. शाळेचे नाव वनवासी प्राथमिक विद्यामंदिर, चिंचपाडा, वीस टक्के अनुदानित आहे. याचे एकूण पाच पद आहेत. त्याची पात्रता H S C D Ed ही आहे व मुलाखतीचा दिनांक व वार <clears throat> पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस शनिवार आहे. त्याचबरोबर ज ग नटावदकर कनिष्ठ महाविद्यालय, नंदुरबार, चाळीस टक्के अनुदानित, M S C Mathematics B Ed, M S C Physics B Ed, M S C Biology B Ed, M A Marathi B Ed यांच्या प्रत्येकी दोन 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 व एम ए मराठीची एक अशी आहे. एस सी चव्हाण कनिष्ठ महाविद्यालय, चिंचपाडा, चाळीस टक्के अनुदानित आहे. एम ए इंग्लिश व Marathi B Ed, M S C Biology B Ed प्रत्येकी एक एक जागा आहे. आता एकलव्य विद्यालय, नंदुरबार, शंभर टक्के अनुदानित. हे माध्यमिक विद्यालय आहे. बी एस सी किंवा एम एस सी ए ग्रुपमध्ये पाहिजे, सोबत B Ed, B S C M S C B group B Ed, B A M A Marathi B Ed, B A M A English B Ed. प्रति वरच्या दोन प्रत्येकी दोन दोन जागा आहेत व खालच्या प्रत्येकी एक एक. यांचा मुलाखतीचा दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रविवारी आहे. टीप: संस्थेची परंपरा लक्षात घेता गुणवत्ता हाच एकमेव निवडीचा नि निकष असल्याने इतर कोणत्याही अवैध मार्गाचा अवलंब करू नये. नंबर दोन, शिक्षक पदासाठी उच्च शिक्षित म्हणजेच नेट, सेट, पी एच डी इतर उमेदवारांना प्राधान्य देण्यात येईल. मुलाखतीचा पत्ता: पश्चिम खानदेश भिल्ल सेवा मंडळ, नंदुरबार संचलित एकलव्य विद्यालय शैक्षणिक संकुल, स्टेशन रोड, नंदुरबार, तालुका जिल्हा नंदुरबार. अध्यक्ष, पश्चिम खानदेश भिल्ल सेवा मंडळ, नंदुरबार. अशा एकूण वेगवेगळ्या पदाच्या या जाहिराती आपण पाहिलेल्या आहेत. चॅनलवर नवीन असताल तर चॅनलला नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा व अशाच नवनवीन जाहिराती पाहण्यासाठी चॅनलसोबत जोडून राहा. धन्यवाद.